डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑफिशियल फाईलनामा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी ऑफिसमधल्या फायलींचा प्रवास कसा होतो हे उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑफिशियल फाईलनामा. आत लावलेले कागदी घोडे वर बांधलेले टॅग असतात. आत लावलेले कागदी घोडे वर बांधलेले टॅग असतात. ऑफिशियल फाईलचे प्रवास समजून घेणे भाग असतात. ऑफिशियल फाईलचे प्रवास समजून घेणे भाग असतात. समजून घेणे भाग असतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. वर लावलेले कागदी घोडे आत बांधलेले टॅग असतात. वर लावलेले कागदी घोडे आत बांधलेले टॅग असतात. ऑफिशियल फायलींचे प्रवास समजून घेणे भाग असतात. ऑफिशियल फायलींचे प्रवास समजून घेणे भाग असतात. समजून घेणे भाग असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क. फायलींचा कोणत्या कामाचा काय दर चाललेला आहे याच्या खानाखुणा तिथं आपल्याला दिसतात. म्हणून कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवरती खानाखुणा असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवरती खानाखुणा असतात. फायलीवरती खानाखुणा असतात. ज्यांचं देणं घेणं राहिलेलं आहे यांच्यासाठी वेगळ्या खुणा आणि ज्यांच्या फायली पेंडिंग ठेवायच्या आहेत, अर्थात चिरीमिरी द्यायची राहून गेलेली आहे, त्यांच्या फायलीवरती वेगळ्या खानाखुणा आपल्याला दिसून येतील नीट पाहिलं तर. हे सांगणारं हे दुसरं कडवं. कुठे रेट मार्क, कुठे लेट मार्क.
कुठे रेट मार्क, कुठे लेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवर खानाखुणा असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवर खानाखुणा असतात. फायलीवर खानाखुणा असतात. सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि पुढचं तसंच शेवटचं कडवं. कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे कुठे मात्र खोके असतात. खोके हा शब्द आता सगळ्यांना चांगलाच परिचित झालेला आहे गेल्या तीन चार वर्षांपासून. म्हणून कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे मात्र खोके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. टेबला टेबलावर टोल नाके असतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे मात्र खोके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. टेबला टेबलावर टोल नाके असतात. टोल नाके असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑफिशियल फाईलनामा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.